समुद्रात खूप भयानक प्राणी असतात, पण या भयानक प्राण्यांमध्ये सगळ्यात भयानक असतो तो शार्क मासा. पण या शार्क माशांच्या शरीरात चक्क कोकेनचा अंश सापडला आहे. तरी शार्क मासे खरंच कोकेनचे नशे करतात का, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आला आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ, कारण आपला विषय आहे ब्राझीलच्या किनाऱ्याजवळ आढळणाऱ्या शार्क माशांच्या शरीरात कोकेन या अंमली पदार्थाचे अंश आढळले आहे. त्यांच्या शरीरात कोकेन कसे गेले याचा सध्या संशोधक तपास करीत आहेत. ओसवाल्ड क्रूज फाउंडेशनच्या संशोधकांनी रिओ डी जानेरोच्या किनारपट्टीजवळच्या 13 शार्कची तपासणी केली. त्यात त्यांना या शार्कचे स्नायू आणि यकृतात मोठ्या प्रमाणात कोकेन सापडलं. पहिल्यांदाच अशा प्रकारे शार्क माशांच्या शरीरात कोकेन सापडला आणि इतर सागरी जीवांमध्ये आढळलेल्या कोकेनपेक्षा हे प्रमाण 100 पटींनी अधिक आहे. कोकेन या ठिकाणी कसं आला असावं याविषयी काही अंदाज मांडले जात आहेत. ड्रग्ज तयार करणाऱ्या बेकायदेशीर प्रयोगशाळा किंवा ड्रग्ज घेणाऱ्यांची विष्ठा, लघवी याद्वारे कोकेनचे अंश समुद्राच्या पाण्यात मिसळले गेले असण्याची शक्यता काही तज्ज्ञ मांडत आहेत. ओसवाल्ड क्रूज इन्स्टिट्यूटच्या पर्यावरणाच्या आरोग्याविषयी काम करणाऱ्या लॅबच्या बायोलॉजिस्ट आणि संशोधक रेचल डेव्हिस सांगतात, आमच्या रिपोर्टमध्ये या दोन्ही शक्यता मांडण्यात आल्या आहेत. रिओ डी जानेरोमधील कोकेन सेवन करणाऱ्यांमुळे हे होणं आणि ड्रग्ज तयार करणाऱ्या बेकायदेशीर लॅब्स, ड्रग्जची तस्करी करणाऱ्यांद्वारे समुद्रात फेकण्यात आलेला कोकेनचा साठा किंवा मग त्यांच्याकडून समुद्रात चुकून पडलेला माल यामुळेही समुद्राच्या पाण्यात कोकेन मिसळलं जाण्याची शक्यता आहे. पण असं होण्याचं प्रमाण फारच कमी असल्याचं संशोधकांना वाटतंय. संशोधक रेचल यांच्या मते कोकेनची थप्पी समुद्रात नष्ट करण्यासाठी फेकून देण्याचं प्रमाण इथे फारसं नाही. मेक्सिको आणि फ्लोरिडात हे प्रकार जास्त होतात, म्हणूनच आमचा भर आधीच्या दोन शक्यतांवर आहे. इतर सागरी जीवांपेक्षा शार्क्समधल्या कोकेनचं प्रमाण 100 पटींनी जास्त असल्याचं संशोधकांनी म्हटलंय. हा शोध अतिशय महत्त्वाचा आणि काळजी करण्यासारखा असल्याचं पोर्तुगालमधल्या लेरिया विद्यापीठातील एन्व्हायरमेंट अँड मरीन सायन्सेस विभागाच्या मरीन इकॉटॉलॉजिस्ट सारा नोविस यांनी सायन्स या जर्नलशी बोलताना सांगितले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया विषय हाटच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.